नमस्कार सर.
नमस्कार.
सर, संत रामपालजी महाराजांच्या आज आश्रमामध्ये आपण आलात, तर इथलं वातावरण आपल्याला कसं वाटलं?
छान वाटलं.
प्रामुख्याने काय गोष्टी आपल्याला बघायला मिळाल्या?
मी काल आलेलो होतो, आज परत आलो. कालच्याला जे धार्मिक स्थळ पाहिलं ना त्यांचं, तर तिथं जवळजवळ 1 लाख लोक थांबलेले आणि तिथं दर्शन कालच्याला घेतलं, नंतर जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर मग इथले सर्व सेवा पाहिली. सेवा झाल्यानंतर याचा प्रसाद जाताना आम्हाला वाटलं विकत आहे, ते म्हणले तसं फ्री आहे, तर एक एक दे घेतला आधी. ते म्हणले तुम्हाला आणखीन लागत असले तर, आता माझी आई वृद्ध आहे घरी, मग तिला 2-3 मी पुढे घेऊन घेतलं, दिले त्यांनी.
म्हणजे जो काही भंडारा आहे तो निशुल्क आहे आणि घरी घेऊन जाण्यासाठी सुद्धा आपल्याला निशुल्क भंडारा या ठिकाणी मिळतोय.
निशुल्क आहे. मिळतो, मिळतो, निशुल्क भंडारा मिळतो आणि ते बी किती भरपूर भरपूर मिळतो.
या ठिकाणी म्हणजे कुठली प्रकारची मर्यादा नाही, लिमिट नाही.
मर्यादा लिमिट नाही, लिमिट नाही. आणि भोजन किती करा, काय धमानी करा, भरपूर खा. जो पदार्थ आवडतो तो चांगला भरपूर खा, जो नाही का आवडत तो कमी खाला तरी चालतो.
म्हणजे कुठल्याही प्रकारचं जे काही भंडारा आहे त्याबद्दल मर्यादा नाही आहे. किती प्रमाणात आपण जो भंडारा पाहिजे तो आपण घेऊ शकता.
मर्यादा घेऊ शकतो, घेऊ शकतो.
आणखीन काही या ठिकाणी आपल्याला अशी काही विशेष अशी गोष्ट बघावयास मिळाली का?
संडास भरपूर आहे, पण मी पाहिलेलं नाही, पण संडास म्हणतात भरपूर व्यवस्था केलेली आहे. चप्पल स्टँड आहे, परत इकडं रक्तदान शिबिर आहे, त्याची इच्छा आहे. परत इकडं पार्किंग, गाड्यांची पार्किंगची व्यवस्था आहे आणि निशुल्क इथं आहे ना, जे स्वयंसेवक आहे त्यांना काय स्वयंस्फूर्तीने ते कामं करतात तिथं, हे जाणवलं.
धन्यवाद.
धन्यवाद.